नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण वडोदवाडी इथं आलो होतो. इथं हा जो कांद्याचा सीड प्रोडक्शनचा हा प्लॉट माझ्यासोबत बघू शकता आपण. हा कांद्याचा सीड प्रोडक्शनचा प्लॉट लागवड करून एक 20 दिवस इथं कंप्लीट झालेले, 20 ते 25 दिवस इथं कंप्लीट झालेले आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता, पूर्णतः जर्मिनेशन इथं झालं होतं. जर्मिनेशनसाठी आपण सांगितलं होतं की कोकोली आणि ह्युमिक ॲसिड आपण याला द्यायला लावलं होतं. प्रतिभा बायोटेकचं कोकोली जे येतं, polymeric acid, glutamic acid plus NPK आणि ह्युमिक ॲसिड दिलं होतं, ज्याच्या कारणाने आपण माझ्यासोबत बघू शकता सर्वदूर जे जर्मिनेशन सारखं झालेलं आहे. भरपूरशा ठिकाणी वातावरण खराब होतं, मध्यंतरी ढगाळ वातावरण होतं आणि धुकंही खूप मोठ्या प्रमाणात येतो. भरपूरशा ठिकाणी पात गळण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. पात जर कधी तुमच्या इथं गळत असेल तर तुम्ही काय घेतलं पाहिजे? तर तुम्ही सिलिकॉन फवारणीसाठी घेऊ शकता. सिलिकॉनची मात्रा किती घ्यायची तुम्हाला? सिलिकॉन जर कधी पावडर फॉर्मॅटमधला असेल तर तुम्हाला 50 ग्रॅम प्रति पंपासाठी घ्यायचे. त्यासोबतच तुम्ही एक बुरशीनाशक घेऊ शकता. पहिल्या फवारणीला तुम्ही ताईचे घेऊ शकता. निचुनू कंपनीचं ताईचे येतं, त्यामध्ये टॉल्पेन पॅरेडे. भरपूरशा ठिकाणी जे आपण मला तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो, थ्रिप्स जो असतो ह्या भागामध्ये थ्रिप्स इथं असतो. थ्रिप्स काढण्यासाठी तुम्ही जर काही ताईचे घेतलं तर ते आंतरप्रवाही आहे, टॉल्पेन पॅरेड असल्या कारणाने त्याचे रिझल्टही अतिशय सुंदर येतात. त्याची जी मात्रा आहे तुम्हाला 20 लिटरच्या पंपाला प्रति ml 2, प्रति लिटर 2 ml त्याची फवारणी घ्यायची. त्यासोबतच तुम्ही त्यासोबत बायोविटा किंवा सिजिम घेऊ शकता. बायोविटा PI इंडस्ट्रीचं येतं, ते तुम्हाला प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 50 ml घ्यायचं आहे आणि सिजिम जे आहे ते प्रति लिटर प्रति पंपासाठी 50 mlच घ्यायचं आहे तुम्हाला. त्यासोबत तुम्ही फवारणी करताना जर कधी कराटेही घेतलं टॉल्फिन पॅरेटसोबत तर तेही अतिशय सुंदर रिझल्ट त्याचे येतात. कराटे किती घ्यायचं तुम्हाला? तर कराटे 20 लिटरच्या पंपासाठी 30 ml तुम्हाला कराटे इथं फवारणी करायची. त्यानंतर त्याच्यासोबत सिलिकॉन घ्यायचं आपल्याला. सिलिकॉन स्टिकर घेतल्याशिवाय कांद्यावरती फवारणी करू नका, कारण की कांद्याची जर कधी आपण माझी पात बघितली, ही जी पात असते कांद्याची ही एकदम सळसळीत असते आणि यावरती जर का तुम्हाला आंतरप्रवाही औषध जरी असलं पूर्णतः स्पीड व्हायचं असेल तर सिलिकॉन स्टिकर घ्यायचं आहे. सिलिकॉन स्टिकर कुठल्याही चांगल्या कंपनीचं घेतलं तर त्याची जी मात्रा आहे 20 लिटरच्या पंपासाठी 5 ml त्याची मात्रा असते. त्यानंतर तुम्ही ड्रिपमधनं 1261 घेऊ शकता. आता ह्या स्टेजला जर कधी माझ्यासोबत बघितले आणि इथून पुढे आता फुटवा काढायचं काम चालतं, तर जर का तुम्हाला फॉस्फरस हाय केला 1261 किंवा कुठलाही फॉस्फरस हाय असणारा म्हणजे NPK मधला जो मधला कंटेंट आहे फॉस्फरस तुम्ही जर कधी हाय केला तर फुटव्याची संख्या चांगली वाढते. त्यासोबतच तुम्हाला 2-3 दिवसानंतर मॅग्नेशियम सल्फेट एक 5 किलो द्यायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेटमुळे थोडासा हलका पिवळापणा भरपूरशा ठिकाणी प्लॉटला आलेला असतो तर तो दूर होतो. आणखी त्यानंतर तुम्ही शेड्यूल जर कधी सांगायचं झालं तर मॅग्नेशियम सल्फेट दिल्यानंतर तुम्ही 5 किलो युरियाही दिला तरी चालतो. भरपूरशा ठिकाणी नायट्रोजनची मात्रा कमी असते, नायट्रोजनची मात्राही कमी झाली तर तिथेही पात करण्याचे चान्सेस जास्त असतात.
आणि त्यासोबतच जर कधी तुम्ही वरून फवारणी घेतली, सिलिकॉनचे चांगले रिझल्ट आले आणि आणखी जर का तुम्हाला चांगले रिझल्ट हवे असतील तर तुम्ही लिक्विड सिलिकॉन जे येतं स्वरूप ॲग्रोकेमिकलचं सिलगार्ड, तेही ड्रिपमधनं 2 लिटर प्रति एकरसाठी देऊ शकता, जेणेकरून तुमची जी पात आहे सरळ राहील आणि फुटव्याची संख्येलाही मदत होते आणि सिलिक वाढल्यानंतर त्याची जी ग्रेनरी चांगली असते. आपण भरपूरशा ठिकाणी सांगतो की सुरुवातीच्या काळाच्या ज्या फवारण्या आहे तुम्ही एवढं लक्ष नाही दिलं तरी चालतं. म्हणजे लक्ष कसं, जे मॉलिक्यूल बॅन आहे, जर कधी मधमाशीला बॅन असलेले मॉलिक्यूल तुम्ही सुरुवातीपासून जर कधी टाळले तर तुमच्या क्षेत्रावरती मधमाशीचा वावर कंटिन्यू राहतो. मधमाशीचा वावर जर कधी तुमच्या क्षेत्रावरती चांगला राहिला तर तुमचे जे सीडचं परागीकरण होतं, सीड मधमाशीमुळे जे परागीकरण होतं तुमचं, तर ते जास्त होतं. त्याच्यामुळे तुम्ही मधमाशीला डिस्टर्ब होणार नाही असं कुठलंही मॉलिक्यूल इथं घेऊ नका, जेणेकरून सुरुवातीपासून जर का तुम्ही चांगले मॉलिक्यूल घेतले तर मधमाशीचा वावर तुमच्या क्षेत्रावरती वाढेल आणि तुमचं जे सीड प्रोडक्शन आहे ते चांगल्या प्रकारे आणि चांगलं वाढू शकतं. नंतरला जर कधी तुम्हाला आणखी काही अडचण येत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा किंवा आमच्या नंबरवरती तुम्ही कॉल केला तरी आम्ही तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आमच्याकडून जे शक्य होईल आमच्या प्रॅक्टिसनुसार तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन देण्याचा आमचा प्रयत्न असेल. त्यानंतर आपल्याला 13-0-45 इथं एकमध्ये राऊंड द्यायचा आहे. 13-0-45 हलकी गुंडी ज्यावेळेस लागते, एक 2, 2.25, 2.5 महिन्यामध्ये हलकी गुंडी लागते, त्यावेळेस 13-0-45चा एक तुम्हाला डोस द्यायचा आहे. त्याचं कारण असं की नायट्रोजन आणि पोटॅशची मात्रा 45% असल्यानंतर याच्यामध्ये अन्नद्रव्य स्टोरेज राहतं आणि हे जे गोंडा जो आहे तुमचा त्याची साईज चांगली बनते आणि फुलवण्यासाठी मदत होते आणि गोंड्याची साईज एक सारखी राहते, कुठेही कमी जादा होत नाही. आणि त्यानंतर जर कधी तुम्हाला मिक्स मॅक्रोन्यूट्रन अधूनमधून घ्यायचं झालं तर मिक्स मॅक्रोन्यूट्रन तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं प्रति एकर पावडर फॉर्मॅट असेल तर 2.5 किलो घेऊ शकता. लिक्विड असेल तर एक 5 लिटरपर्यंत तुम्ही DF याला ड्रिपमधनं देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला मिक्स मॅक्रोन्यूट्रनची तुमची कमतरता दूर होऊन प्लॉट चांगला राहील. भरपूरशा ठिकाणी का सीड प्रोडक्शनचा हे जे प्लॉट असतात नवीन असतात तर त्यांना सांगू इच्छितो की आम्ही का सीड प्रोडक्शनचा जो प्लॉट आहे तुम्ही लोकल मार्केटवरून जर कधी कांदा घेतला तर कांद्याच्या साईजवरती त्याचं तुमचे क्विंटल किती क्विंटल एका एकरामध्ये लागतो हे ठरवलं जातं. जर कधी साईज मिडियम असेल तर 12-13 क्विंटल एका एकरमध्ये कांदा लागतो आणि साईज मोठी असेल तर 13, 14, 15 क्विंटलपर्यंतही कांदा तुमचा लागतो. आणि लेस बारीक असेल तर आणखी छोटा असेल तर तिथंही कांद्याचे प्रमाण जे आहे तुमचं जास्त लागतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.